काँग्रेसच्या प्रचार कार्यालयाचा प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या हस्ते दिमाखात शुभारंभ. हिमायतनगर नगरपंचायत निवडणुकीचे ढोल वाजत असताना रविवारी दुपारी काँग्रेसच्या प्रचार कार्यालयाचे उद्घाटन महाराष्ट्र काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या हस्ते करण्यात आले. नगराध्यक्ष पदाचे काँग्रेसचे उमेदवार शेख रफिक शेख मेहबूब यांच्या प्रमुख उपस्थितीत तसेच हदगाव हिमायतनगर तालुक्याचे माजी आमदार MadhavraoPatilJavalgavkar यांच्या साक्षीने हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. कार्यक्रमाला काँग्रेसचे उमेदवार, पदाधिकारी, कार्यकर्ते आणि मोठ्या संख्येने मतदार बांधव उपस्थित होते. शहरात आगमन होताच प्रदेशाध्यक्षांचे फटाक्यांच्या आतिषबाजीने आणि घोषणाबाजीने भव्य स्वागत करण्यात आले. यावेळी बोलताना प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ म्हणाले की, भाजपने राज्यात फोडाफोडीचे राजकारण सुरू केलं आहे. शिवसेना फोडली, राष्ट्रवादी फोडली आणि आता सोबत असणाऱ्यांनाही संपवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. जनतेची दिशाभूल करून सत्ता मिळवण्याचे डावपेच रचले जात आहेत. ते आता पुढे म्हणाले की, राहुल गांधी यांच्या नेतृत्वामुळे काँग्रेस पुन्हा सक्षमपणे उभी राहिली असून आज जनमत मोठ्या प्रमाणात काँग्रेसच्या बाजूने आहे. भाजपाच्या कटकारस्थानांना मतदारांनी ओळखून काँग्रेसला मतदान करावे अशी विनंती त्यांनी केली. हिमायतनगर शहराचा सर्वांगीण विकास केवळ काँग्रेसच करू शकते. आगामी नगरपंचायत निवडणुकीत काँग्रेसचा झेंडा नक्कीच फडकेल असा विश्वास हर्षवर्धन सपकाळ यांनी व्यक्त केला. कार्यक्रमाच्या शेवटी उमेदवार शेख रफिक यांनी एकजुटीने आवाहन करत सर्व कार्यकर्त्यांचे आभार मानले.
नांदेड जिल्ह्यात आहे. मी मी म्हणणारे लोक काँग्रेसमध्ये राहिले नाही आणि त्यांच्या जाण्याने एक मोठ्या प्रमाणावर युवकांची मोठी फळी, कार्यकर्त्यांची फळी काँग्रेसमध्ये आलेली आहे आणि मोठ्या उत्साहात नांदेडमध्ये काँग्रेसला कौल मिळत आहे आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत हे स्पष्ट होत आहे. कारण सर्वात जास्ती नगरसेवकाचे उमेदवार हे काँग्रेस पक्ष लढत आहे, सर्वात जास्ती स्वभावावर काँग्रेस पक्ष लढत आहे. बिहारला वोट चोरी झाली, महाराष्ट्रात वोट चोरी झाली, हरियाणात झाली आणि वोट चोरी ही करण्याच्या अनुषंगाने भाजप सक्रिय असते. निवडणूक आयोगाला दिलेल्या सर्व ज्या सूचना आहेत त्या निवडणूक आयोग या पाळत नाही. निवडणूक आयोग हा भाजपच्या हातचं बाहुलं झालेला आहे. मतदार याद्यावर 2 स्टार 3 स्टार जे लावलेले आहेत त्यातून मतदानाच्या दिवशी त्यांना कुठे ठेवायचं याचा निर्णय आज प्रशासन घ्यावा. त्यांनी जर शहरात मतदान केलं तर गावातल्या त्यांच्या जो रेशन कार्ड आहे त्याच्यातून नाव कमी करावं, गावातले लाभार्थी असतील त्याच्या यादीतून नाव कमी करावं आणि याद्या दुरुस्त कराव्या. मात्र वोटचोरीची किनार या निवडणुकीला आहे.
स्थानिक पातळीवरचे मुद्दे आहेत, मात्र मुळात लोकशाही वाचवण्याच्या अनुषंगानं आणि भारतीय जनता पक्षाचा भ्रष्टाचार आणि भारतीय जनता पक्षाची जे एकृत असंस्कृत आणि विकृत वागणं आहे हा कळीचा मुद्दा ऐरणीवर आहे. राज्य सरकारचा भ्रष्टाचार, केंद्र सरकारने दिलेले खोटे आश्वासनं, ही मुद्दे आम्ही याच्यासोबत घेऊन पुढे जात आहोत.
सर, शेतकरी आणि लाडकी बहिणीच्या संदर्भामध्ये आपण काय?
याच अनुषंगानं मुख्यमंत्र्यांना आम्ही दरिंदे हा शब्द वापरला होता, कारण जे बोलतात तसे ते करत नाहीत, ते दुरुस्त आहेत. शेतकऱ्यांच्या शेतमालाला भाव नाही, एवढं मोठी अतिवृष्टी झाली, कुठलाही पॅकेज जे आहे हे शेतकऱ्यांना त्यांनी दिलं नाही. 1,500चे 2100 करू तेही सांगितलं नाही. सगळ्या बहिणींना केवायसीच्या लाईनीत उभं केलं. तर हे मुद्दे आहेत आणि ही आमची मागणी आहे. महाराष्ट्रामध्ये फार जोरकस स्वरूपामध्ये आम्ही लढत आहोत, लढणं आमचं काम आहे आणि आम्ही ते काम करत आहोत. Thank you. त्यांनी काय करावा त्यांचा विषय आहे, मात्र त्यांच्या
लाडकी बहीण मदत करू शकते ना लाडकी.
आश्वासनांना लोकांनी आता ओळखलेलं आहे. नोकरदारांच्या पत्नीला ही योजनेचा लाभ मिळाला आणि योग्य लोक जे आहेत, योग्य ते लाभार्थी ते बाजूला ठेवले. पण या योजनेमध्ये मोठा भ्रष्टाचार झालेला आहे. नाही, काँग्रेसने त्यांना त्यांच्या घरात 2 मुख्यमंत्रीपद दिलं, बदबद त्यांना पदं दिले, केंद्रीय मंत्रीपद त्यांना मिळाले, मात्र त्यांना त्यांच्या जिल्ह्यात स्वबळावर पूर्ण लोक सापडत नाही, यातच त्यांचं काय कर्तृत्व असेल ते समजून घ्यावं.
सर, काही वेळेस शिवसेना फुटीचे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फुटीचे चर्चा होत होता. भविष्यामध्ये हे पक्ष पुन्हा एकजुटीने काम करू शकतील का?
या पक्षांना देवेंद्र फडणवीस त्यांच्यासोबत असणाऱ्या शिंदे आणि अजित पवार या त्यांच्या दोन्ही गटांना ते फोडणार आहेत आणि 2029ची निवडणूक भारतीय जनता पक्ष या मित्रपक्षाशिवाय लढणार आहे. Thank you.
Ashok Chavan म्हणाले की माधवरावला मोठं केलं, परंतु ते काँग्रेससोबत माझ्यासोबत आले नाही.
ते इमानदार आहेत, ते स्वाभिमानी आहेत, ते गद्दार नाहीत आणि पक्षाची ध्येय धोरणासोबत राहतील. तुम्हाला एवढं देऊन तुम्ही गेलात, आता काँग्रेसचे लोक आम्हाला म्हणायला लागले की आम्हाला असा वनवास द्या की आम्हाला आमच्या घरात परिवारात आमदारकी द्या, आम्हाला मुख्यमंत्रीपद द्या. त्यामुळे एकंदरीत ते काय गेले नाही गेले हे सर्व जाहीर आहे. आमच्यासोबत असणाऱ्या लोकांचा आम्हाला अभिमान आहे आणि त्यांच्या प्रामाणिकपणाचा जो मुद्दा आहे हा प्रामुख्याने या ठिकाणी अधोरेखित करावा.